शेतकरी मित्रांनो, आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातनं कन्नड तालुक्यातनं हातनूरवरनं ही शेतकरी बांधव सकाळी माझ्या घरी 7 वाजता आले तेव्हा मी झोपेत होतो. आधी कधी निघले असलेले, किती त्रास असेल, आज इतक्या लांबनं लोक इथं ऊस बघायला आले ती. तर माझी अडचण अशी झाली शेतकरी भावांनो की इथं दिवसात काय नाही कमी म्हणलं तर कमीत कमी 100, 250, 100, 250 शेतकरी रोज इथं ऊस प्लॉटला भेट द्यायला येते. तर आज बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे की प्रत्येकाला असं वाटतं की नानाने आमच्या रानातच आलं पाहिजे. मग आता तुम्ही सांगा, आज जर हजारो एकराचं महाराष्ट्र राज्यातनं जर सगळं बुकिंग आहे, कर्नाटकमधनं काय बुकिंग आहे, तेलंगणातनं बुकिंग आहे, तर मी कुठपर्यंत जाऊ शकतो ह्याचा पण तुम्ही शेतकरी बंधूंनो थोडा विचार करा. आणि आज इतक्या लांबनं जर ही सोन्यासारखे लोक जर रातोरात प्रवास करून जर इथपर्यंत येत असतील आणि त्यांना जर मी इथं आल्या जर नाही भेटलो आणि मी जर शेतकऱ्याच्या रानात बोंबलत फिरलो तर ह्या शेतकऱ्यांना इथे येऊन काय बघायचं, त्यांना इथं कोण मार्गदर्शन करणार, इथं कोण दाखवणार. आता कर्जतवरून एका शेतकऱ्याचा फोन आला की नाना तुम्हाला इकडं आज यावंच लागतंय. मग आता यावं लागतंय म्हणणं सोपं आहे, पण मी इकडं कसं जाणार? आता एक गाडी सांगोल्याला गेली ऊस लावायला, काय शेतकऱ्याला अजून बुकिंग करायचं आहे की नाना तुम्ही स्वतः या रानात आमच्या रान बघा या. मग आता मी तुम्ही सांगा शेतकरी बंधूंनो, तर तुम्ही पण थोडा विचार करा की ह्यात सगळ्याचच चांगलं आहे, तुमचं पण उत्पन्न वाढणार आहे, सगळ्याच गोष्टी खऱ्या आहेत त्या, पण ह्या गोष्टी थोडं करत असताना शेतकरी बंधूंनो थोडासा विचार करत चला. आता मी तुम्हाला म्हणजे स्पष्ट जर सांगायचं म्हणलं तर तुम्हाला पण थोडं सहकार्य करावं लागेल. काय झालं आहे की माझ्या डोक्याच्या बाहेर गेलं आहे. इथं जर रोज 100 माणसं, 50 माणसं, 200 माणसं येते ती ऊस बघून. आता हे बघा दुसरा एक शेतकरी आली, ऊस बघितलं, निघून गेली. हे आले ती अजून हे ऐकायसाठी थांबले ती, अजून वरवर शेतकरी येतात असते ती. तर मी जर बाहेर निघून गेलो तर इथं शेतकऱ्याला इथं कोणीच नसतं, रानात दाखवाय कोणी नसतं, त्यांची चर्चा करायला कोणी नसतं. मी आहे एकल पायाचा माणूस. तर